नमस्कार, मी सेजल पुरवार. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला पाहूयात एक महत्त्वाची बातमी. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या विकास कामांचं भूमिपूजन हे करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तब्बल 5657 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन झालंय. जवळपास 44 कामांचा यामध्ये समावेश आहे. कुंभमेळा सुरू होण्यापूर्वी टप्प्याटप्प्यात ही कामं पूर्ण केली जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी रामकुंडावरती जात अधिकाऱ्यांकडून भविष्यात होणाऱ्या विकास कामांची माहितीही जाणून घेतली आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, त्याचबरोबर आमदार आणि काही अधिकारी उपस्थित होते.
यावेळचा कुंभ विशेष आहे, कारण 75 वर्षानंतर त्रिखंड योग हा जुळून आलाय. ज्या लोकांना यात समजतं त्या जाणकारांनी मला सांगितलं की गुरु सिंह राशीत येणार, वक्री होणार आणि पुन्हा येणार, अशा प्रकारचा योग असल्यामुळे हे कुंभाचं पर्व 28 महिने चालणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभ हा देखील असाच एक पवित्र कुंभ मानला जातो.
गडचिरोलीच्या अहेरीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 100 खाटांच्या महिला आणि बाल रुग्णालयाचं लोकार्पण करण्यात आलंय. गरोदर महिलांसाठी हे रुग्णालय वरदान ठरणार आहे असं स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. तर सिरोंजामध्ये सुद्धा रुबी हॉस्पिटलच्या अत्याधुनिक 350 खाटांच्या हॉस्पिटल आणि कॉलेज कॅम्पस प्रकल्पाचं भूमिपूजन या दरम्यान करण्यात आलंय. यावेळेस गडचिरोलीचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यासह वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेल्या महाराष्ट्र भूषण या पुरस्कारानं ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना सन्मानित करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये राम सुतार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाकडून 2024 चे राष्ट्रीय जल पुरस्कार हे जाहीर करण्यात आले आणि या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आलाय. पाणी संवर्धन आणि व्यवस्थापन क्षेत्रातील कामगिरीसाठी हा पुरस्कार आता जाहीर झालेला आहे. तर नवी मुंबई महापालिकेला सर्वोत्कृष्ट शहरी स्थानिक संस्था म्हणून प्रथम क्रमांकही मिळालाय. तर नाशिकच्या कानिफनाथ जल आणि पाणी वापर सहकारी संस्थेने सर्वोत्कृष्ट जल पाणी वापर संस्था या श्रेणीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. मंगळवारी 18 नोव्हेंबरला दिल्लीमधील विज्ञान भवनामध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडेल. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे सचिव VL Kantarao यांनी राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांना पत्राद्वारे या संदर्भात कळवलंय.
महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाचे नवे बोधचिन्ह आणि घोषवाक्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण झालं. तब्बल 38 वर्षांनंतर कृषी विभागाला नवं बोधचिन्ह आणि घोषवाक्य मिळालंय. शाश्वत शेती समृद्ध शेती या नवीन घोषवाक्याचं अनावरण करण्यात आलंय. मुंबईमधील सह्याद्री अतिथीगृहामध्ये हा अनावरण सोहळा पार पडलाय आणि या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे शिवाय कृषी मंत्री माणिकराव कोकाटेही उपस्थित होते. या दरम्यान बोधचिन्ह स्पर्धेतील विजेता आणि घोषवाक्य स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कारही करण्यात आला. राज्यातील न्यायालयांचा परिसर तसेच न्यायमूर्ती आणि न्यायाधीश यांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त सुरक्षा रक्षक नियुक्तीस मान्यता देण्यात आली आहे आणि या निर्णयानं राज्यात तब्बल 8282 सुरक्षा रक्षकांची नियुक्ती सुद्धा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील न्यायालयांमधील सुरक्षेसंदर्भात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती, त्याच अनुषंगानं हा निर्णय आता घेण्यात आलाय. त्यानुसार पहिल्या टप्प्यात मनुष्यबळ व दुसऱ्या टप्प्यामध्ये आवश्यक उपकरणं उपलब्ध करून देण्यात येतील. आंतरराष्ट्रीय शिक्षणाचं केंद्र ठरणाऱ्या एज्युसिटी प्रकल्पाला सिडको महामंडळाकडून आता गती देण्यात आली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून 5 किलोमीटर अंतरावरती हा एज्युसिटी प्रकल्प प्रस्तावित आहे. सिडको महामंडळानं या प्रकल्पाकडे जाण्याच्या पोहोच रस्त्याच्या कामासाठी 116 कोटी रुपयांच्या निविदा जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्र सरकारच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी सिडकोने तब्बल 250 एकर क्षेत्र राखीव ठेवलंय आणि या प्रकल्पासाठी 85% भूसंपादनाचं काम पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4ब वरून या प्रकल्पापर्यंत पोहोचण्यासाठी पोहोच रस्ते बनवण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. कुंडेवहाळ गावाजवळून पनवेल उरण JNPT महामार्ग म्हणजेच NH 4B येथून या रस्त्याची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.